श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोधकथा अर्थपूर्ण जीवन कथा. हिरव्या गवतामध्ये करड गवताचे पान पडले होते. त्याला पाहून हिरवे गवत त्या कोरड्या पेंढ्याच्या निरर्थक निष्क्रिय जीवनावर हसायला लागले आणि हसून ते त्याला म्हणाली, अरे कोरड्या रस नसलेल्या पेंढ्या, हिरव्यागारांमध्ये तुझे काय काम आहे? हिरव्या गवताचा हा टोमणा ऐकून कोरड्या पेंढ्याला आपल्या निर्जीव जीवनाबद्दल वाईट वाटू लागले आणि ते दुःखी झाले. तेवढ्यात सोसाट्याचा वारा आला. त्यात हिरवे गवत डोलू लागले, पण करड गवत पटकन उडून जवळच्या पाण्यात पडले. एक मुंगी त्या पाण्यात आपला जीव वाचवण्यासाठी मृत्यूशी झुंज देत असताना अचानक ती कोरडी पेंढा समोर आली. मुंगीने लगेच पेंढा पकडला आणि त्यावर बसली. काही वेळाने ती त्या पेंढ्याच्या सहाय्याने किनाऱ्यावर आली. मुंगीने आपला जीव वाचवल्याबद्दल कोरड्या पेंढ्याचे खूप आभार मानले. बोध. यावर कोरडं पेंढा म्हणाला, माझ्या निरर्थक जीवनाचा अर्थ मला समजावल्याबद्दल धन्यवाद. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.